आता बातमी आहे भिवंडीतून. विसर्जन मिरवणुकीदरम्यान अज्ञाताकडनं दगडफेक झाली आहे. भिवंडीच्या वंजारपट्टी नाक्याजवळ ही घटना घडली आहे. या घटनेनंतर काही काळ या परिसरात तणाव निर्माण झाला होता. संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया ही सध्या सुरू करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकीदरम्यानच घडलेला हा प्रकार असल्यामुळे काही काळ थोडंसं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अज्ञातानं ही दगडफेक केली होती. संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया तातडीनं सुरू करण्यात आली.
भिवंडीमधील Ganesh Visarjan मिरवणूक ही वेळेत आणि शांततेच्या वातावरणात सुरू झाली होती. जवळपास साडेबाराच्या सुमारास वंजारपट्टी नाक्याच्या जवळ दगड पडला अशी एक चर्चा सुरू झाली आणि त्यातून काही मुलांची बाचाबाची झाली आणि पळापळी झाली आणि त्यानंतर मंडळाचे पदाधिकारी त्या चौकात थांबले होते. दोन्ही बाजूने जमाव जमत तिथे जमायला सुरुवात झाली आणि वातावरण तणावग्रस्त झाल्यामुळे पोलीस अधिकारी जे तिथे उपस्थित होते त्यांनी तो जमाव पांगवला. या अनुषंगाने आम्ही संबंधितांवर गुन्हे दाखल करत आहोत.
या संपूर्ण प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दगड पडल्याची जशी खबर मिळाली तसा तणाव वाढला आणि हळूहळू दोन्ही बाजूनं गर्दी जमायलाही सुरुवात झाली. पोलिसांनी मात्र वेळीच सगळं प्रकरण जे आहे ते हाती घेतल्यामुळे, हाताळल्यामुळे मोठा अनर्थ टळला.